नमस्कार, मी रेणुका. मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीची भरली वांगी. तर अतिशय अप्रतिम आणि चविष्ट, सर्वांनाच आवडेल अशी. तर अशा पद्धतीचे आपल्याला मस्त असे गावरान काटेरी वांगे घ्यायचे आहेत. वांगे छान असे ताजे, फ्रेश आणि कोवळे हवे. तर त्यासाठी अशा पद्धतीने मस्त आपण वांगे घेऊन आपल्याला वांग्यांना अशा पद्धतीने मध्ये चाकूने कट लावून घ्यायचे आहेत. तर आपल्याला भरली वांगी करायची आहेत, म्हणजे पूर्ण वांग न कापता अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून मध्ये वांगी बघून घ्यायची आहेत. आता कट केलेली वांगी आपल्याला लगेचच पाण्यामध्ये घालायची आहेत, म्हणजे वांगी ही काळवटत नाही. तर वांगी ही एक एक कट केली की लगेच आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वांगी कट करून घेतली आणि त्या पाण्यामध्ये थोडे मीठ घालून घेतले. तर कधीही वांगे हे मिठाच्या पाण्यातच घालून ठेवायचे आहे, म्हणजे वांग्यांचा कलर खराब होत नाही किंवा वांगी ही व्यवस्थित राहतात. तर आपण आता एक वाटी शेंगदाणे मस्त असे खरपूस होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर भाजून घेतलेले शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पद्धतीने मी आता अर्धी वाटी इथे तीळ घेतलेली आहे. तीळही आपल्याला त्याच पद्धतीने मस्त अशी थोडे रंग बदलेपर्यंत छान अशी थोडी तडतडायला लागली की तीळही मस्त अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. आता आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया आणि त्यासोबतच थोडे आपल्याला खोबऱ्याचे कापही घालायचे आहेत. 5 ते 6 लसूण पाकळ्या, कढीपत्ता, भरपूर अशी कोथिंबीर. यामध्ये आपण मसाले घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला, गरम मसाला, घरचा आपला घरगुती काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद. अशा पद्धतीने आपल्याला यात बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ. आता सर्व जिन्नस पाणी न घालता आपल्याला मस्त वाटण करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दरदरीत वाटण करायचे आहे. जास्तीचे बारीकही न करता मस्त असे दरदरीत आपले वाटण छान असे तयार झालेले आहे. तर बघू शकतात, अतिशय खूप काही वेगळं करण्याची गरज पडत नाही. तर एकाच वेळी आपण सर्व वाटण व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेतो, म्हणजे छान आपले वाटण तयार होते आणि भरली वांगीही मस्त अशी अप्रतिम तयार होतात. तर आपण आता कट करून घेतलेले वांगे अशा पद्धतीने व्यवस्थित आपण भरून घ्यायचे आहेत. तर मावेल तेवढा आपल्याला यामध्ये मसाला त्यात भरून घ्यायचा आहे. तर जास्तीचा दाबून न भरता अलगद हाताने मसाला भरायचा आहे, म्हणजे आतमधला मसाला छान असा शिजला जातो. तर जास्तीचे दाबून भरल्याने आतमधला मसाला हा कच्चा राहतो आणि साईड साईडने फक्त मसाला शिजतो. म्हणून छान आपली भाजी चविष्ट होण्यासाठी अशा पद्धतीने अलगद हाताने आपण वांगी भरून घेतली. आता एका कढईमध्ये मी तेल घालून घेतले.
तेल व्यवस्थित गरम झाले की त्यातच एक चमचा जिरे जिरे मस्त असे छान फुलायला लागले की त्यातच आपण आता भरून घेतलेली वांगी यात घालून घ्यायची आहे. तर बघू शकता, अतिशय झटपट आणि आपली अप्रतिम अशी अशा पद्धतीची आपण भरली वांगी बनवलेली आहे. तर आता आपण ही वांगी छान अशी मस्त तेलामध्ये मिनिटभर परतून घ्यायची आहेत. तर आधी आपल्याला तेल व्यवस्थित गरम झाले की त्यात जिरे घालून आता आपण गॅस मंद आचेवरती करून मिनिटभर हे वांगी तेलातच आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने वांगी आपण तेलात परतून घेतली की वांगी ही झटपट अशी शिजतात आणि चवही अप्रतिम लागते. आता आपण एक मिनिटभर असे झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, वांग्यांचा रंगही बदललेला आहे आणि थोडेफार हे वांगे वाफवायलाही मदत झालेली आहे. तर उरलेला मसाला आपल्याला आता त्यातच अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा मसालाही छान असा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर गॅस आपल्याला आता मध्यम आचेवरती करायचा आहे, म्हणजे हा उरलेला मसाला छान असा परतला जातो आणि त्यातली टेस्टही अप्रतिम लागते किंवा मसाला हा कच्चा लागत नाही. त्यातच आपल्याला हवे तेवढे आपण आता गरम पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला भरली वांगी मस्त अशी थिक ग्रेव्हीची बनवायची आहे, म्हणून आपल्याला फक्त वांगी शिजण्यासाठी आणि थोडीफार ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला एक ग्लासभर गरम पाणी यात घालून घ्यायचे आहे. आता आपण 8 ते 10 मिनिटभर मस्त असे मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर वांग्याची भाजी शिजवत असताना आपल्याला हाय फ्लेमवरती न करता अशा पद्धतीने झाकण ठेवून मधून मधून 5-5 मिनिटभर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकतात, भाजीला तेलही छान असे सुटलेले आहे आणि आता आपले वांगेही छान असे शिजलेले आहेत. तर अतिशय मसाल्यांचा सुगंध अप्रतिम असा दरवळलेला आहे. तर आपण आता वांगी शिजली का नाही तेही चेक करून बघू शकतो. तर आपण आपल्या मिस्टरांना टिफिनसाठी अशा पद्धतीची भरली वांगी देऊ शकतो, कारण आपण जास्तीची पातळ भाजी ही टिफिनला देता येत नाही, म्हणून अशा पद्धतीची मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत आपली भरली वांगी छान अशी अप्रतिम तयार झालेली आहे. तर त्यावरून आपण आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून छान अशी आपली झणझणीत गावरान भरली वांगी मस्त अशी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची भरली वांगी तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्येही कळवत जा. खात रहा, मस्त रहा आणि माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.